Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळच्या शेतकऱ्यांनी बावीस मागण्यांसह प्रांत कार्यालय येथे दाखल केल्या हरकती व आक्षेप. तारदाळ तालुका हातकणंगले येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने उपविभागीय कार्यालय इचलकरंजी येथे शेतकऱ्यांच्या बावीस मागण्यांचे निवेदन शेतकरी कामगार पक्षाचे भाई दिगंबर कांबळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, शरद पवार, वीरेंद्र पाटील, दिलीप खोत, अनिरुद्ध देशपांडे, राजेश पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार श्री काटकर यांना निवेदन सादर केले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध करीत हरकती दाखल केल्या. राज्यभरात राष्ट्रीय महामार्ग व राज्य महामार्ग एकोणीसशे छप्पन कायद्यान्वये सक्तीचे भूसंपादन करून प्रकल्प पूर्ण करण्याची प्रक्रिया अनेक ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे शासनाने आमच्या बावीस मागण्या मान्य केल्याशिवाय शिवारात पाय ठेवू देणार नसल्याचे निवेदनात नमूद केले आहे. यामध्ये नागपूर गोवा शक्तीपीठ हायवे बाधित क्षेत्राला हायवे लगतचा दर धरावा, तसेच खाजगी वाटाघाटी करून थेट खरेदीने कमीत कमी एकरी पाच कोटी मोबदला देण्यात यावा. तर ज्या ठिकाणी M I D C zone वा महानगरपालिका क्षेत्र असेल तिथे आठ कोटी मोबदला व यापेक्षा जास्तीचा दर आहे तिथे तिथल्या दरानुसार मोबदला देण्यात यावा. तसेच महाराष्ट्र शासनाने पारित केलेले हायवे लगतच्या जमिनीचा गुणांक एक दराचे दोन हजार एकवीसचे परिपत्रक रद्द करावे. दोन हजार तेवीसमधील राजपत्र जाहीर झालेल्या खरेदी दस्त ग्राह्य न धरण्याबाबत काढलेले परिपत्रक रद्द करावे. यासह बावीस मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष तारदाळ तसेच स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीने शेतकऱ्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे.
नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं वर्ध्यापासून ते अगदी गोव्यापर्यंत हे जे काही महामार्ग जात आहे, ह्या सगळ्या महामार्गातील बाधित शेतकऱ्यांना एकजूट करून हा संपूर्ण महामार्ग शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार असल्याने हा महामार्ग रद्द झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन एक मोठा लढा, राज्यव्यापी लढा उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासन सांगते की हा महामार्ग आम्ही एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याप्रमाणे सक्तीने भूसंपादन करून करणार आहोत आणि ह्या सक्तीने भूसंपादनाच्या विरोधात आम्ही सुद्धा सक्तीने दांडके घेऊन वावरामध्ये उभा राहणार आहोत आणि बाधित क्षेत्राबद्दल आम्ही एकही इंच या महामार्गासाठी कसल्याही पद्धतीने देणार नाही, कारण ह्या महामार्गामध्ये सगळ्या सुपीक जमिनी त्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत, अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. यामध्ये जे काही या प्रकल्पामध्ये बाधित शेतकरी जे काही उद्ध्वस्त होणार आहेत. ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व शेतकरी, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील असतील, सांगली जिल्ह्यातील असतील, या- यामध्ये अ, सोलापूर जिल्ह्यातील असतील, सर्व शेतकरी आम्ही एकत्रित येऊन हा लढा ताकदीने आम्ही लढणार आहोत.
जिल्ह्यामधील सुपीक जी जमीन आहे ती एक इंच आम्ही या महामार्गासाठी देणार नाही. अशा पद्धतीनं जर अ, दडपशाहीनं आणि अ, दमदाटी करून जर शासकीय अ, यंत्रणा राबवून जर ही जमीन आमची काढून घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व शेतकरी ह्या कार्यालयापुढं आम्ही आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा आम्ही आज तारदाळ शेतकऱ्याच्या वतीने सगळेजण देत आहोत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.